श्री स्वामी समर्थ.
मग तुमचं म्हणणं असेल.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री स्वामी समर्थ मोटिवेशन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? तर मला आज खूप आनंद होतो आहे तुमच्याशी बोलून आणि मी खूप सगळ्यांना सॉरी म्हणते, मनापासून सॉरी म्हणते, कारण व्हॉट्सअपचे उत्तरं तुमचे मिस कॉल बघून किंवा कॉल्स बघून मला उचलता येत नाही आहेत सध्या, कारण खूप काय काय चाललं आहे, खूप काय काय चाललं आहे. आणि माझं बाळ पण छोटं आहे, आता ती 3 वर्षाची झाली कंप्लीट, त्यामुळे ती एवढी आतामध्ये एवढी ॲक्टिव्ह आणि एवढी पळत होती, त्यामुळे मला काहीच करता येत नव्हतं. मला म्हणजे एकटीला एवढंसं छोटं बाळ सांभाळणं घरात कोणीही नसताना आणि 10-12 माणसं 15 माणसं फॅमिलीत असले तर चालतात स्वयंपाक वगैरे बनवण्यासाठी किंवा त्यांची कामं करण्यासाठी, पण एक छोटं बाळाचं करायचं म्हणल्यानंतर भरपूर माझं सकाळी उठल्यानंतर दुपार कधी होती आणि संध्याकाळ कधी होती मला काही कळत नाही. सध्या मी खूप बिझी होते. आत्ता थोडंसं काय झालं आहे की थोडी ती खेळायला लागली आहे वेगळी आणि तिला काही दिलं तर ती खेळत बसते, म्हणून मला आत्ता थोडासा वेळ आहे. आणि मला सगळेजणं क्षमा करा, माफ करा, कारण मी तुमचे व्हॉट्सअपचे उत्तरं देऊ शकले नाही, मी फोन उचलू शकले नाही, मी कुणाशी बोलू शकले नाही, त्याच्यासाठी सगळ्यांनी मला माफ करा. आणि आत्ता माझ्याबरोबर खूप मोठं काय काय घडत आहे, म्हणजे इतका वेगळा प्रकार चालू आहे, सगळं वेगळं चाललं आहे. आपले स्वामी महाराज आपल्यासोबत काय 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 नवीन नवीन घडवत असतात, काय काय ते आपल्या आयुष्यात आणत असतात आपल्यालाही कळत नाही. अचानक आपल्याला मोठे मोठे सरप्रायझेस मिळतात. तर आता माझा थोडा आवाज बसलेला आहे, मला सर्दी झालेली आहे, पण मी आज व्हिडिओ बनवते आहे, तरी पण तुम्ही सगळे आता बघा कसा वाटतोय. तर हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण मला ही बातमी सगळ्यांना सांगायची आहे. आत्ता मध्यंतरी पोथ्या करायला टाकल्यानंतर खूप म्हणजे बहुतेक वर्ष गेलं त्याच्यात, मी तर म्हणेन 1.5 वर्ष गेलं, तर त्याच्यासाठी सगळे मला माफ करा. पण ती कुठली तरी गोष्ट कुठल्या तरी गोष्टीचा म्हणजे जोडून असते, ते त्यावेळेस नाही झालं तर हे ह्यावेळेस होणार असतं, असं काहीतरी असतं. आणि प्रत्येक गोष्टीला एक योग लागतो. मी करायचा प्रयत्न केला, माझ्या पोथी अक्कलकोटला पोचत नव्हत्या, त्या घरी परत यायच्या, मग मी करायचं ठरवलं, तुम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन केलं, मग मी म्हणलं की नाही मी आता यावेळेस तरी करते, पण तेही माझं काही ना काहीतरी कारणाने, आणि पोथी लगेच छापून मिळतात, पण ते छापणारे जे काका आहेत त्यांनाही खूप लेट झालं, म्हणजे काय काय त्यांच्याबरोबर पण ते बिझी होते किंवा कुठे काय असायचे काय ते सगळं इतका दिवस थांबलं. आणि आत्ता आत्ता माझ्या आयुष्यात एक नवीन परत वेगळं काहीतरी सुरू आहे, तर हे मला तुम्हाला आवडीने सांगायचं आहे. तर वेगळं काय सुरू आहे, आपण जस्ट असे व्हिडिओ वगैरे बघत असतो फोनमध्ये, यूट्यूब आपण चालू करतो आणि काय काय व्हिडिओ आपल्याला शॉर्ट्स व्हिडिओ येत असतात. तर मला ना एक 1.5 ते 2 वर्षापूर्वी मला एक असा व्हिडिओ माझ्यासमोर आला. एक बाबा चादर घेऊन असे पांघरून घेऊन खूप सारे भक्त त्यांच्या इथे आहेत आणि व्हिडिओ चालू आहे. तर मी म्हणलं हे कोण बाबा आपल्या स्वामींचा, आणि मी त्यांना असं हे केलं, पुढे ढकललं, स्क्रोल केला तो व्हिडिओ, दुसरा बघायला लागले. तो एक इन्सिडन्स घडला. त्याच्यानंतर एक वास्तुशास्त्रवाले हिंदीमधून काहीतरी वास्तूचे टिप्स देत होते, पॉडकास्ट होता. तर मी सहज ऐकत होते. तर ते म्हणाले त्या मुलाला की तू नीम करोली जाऊन आलास का कधी? तर तो म्हणाला नाही. तर तो म्हणाला तू नक्की जाऊन ये, त्या बाबांना भेटून ये, तिथे वेगळंच वाटतं. तर मी परत ते स्क्रोल केलं आणि म्हणलं कोण हे ते बाबा, आणि हे बाबा पुण्यात कुठेतरी असतील, बघू नंतर त्यांचं दर्शन घेऊ आपण, असं म्हणून मी ढकललं पुढे. आणि परत त्याच्या एक 6 महिन्यांनी परत मी व्हिडिओ बघायला लागले असेच नॉर्मल. तर एक बाई लेडीज ती सगळं वास्तूचं सांगत असते. तर तिने सांगितलं मी नैनितालला फिरायला गेले अचानक माझ्या वाढदिवसाला आणि मी माझं तिथे कैंचीधामला जाणं झालं. तर म्हणलं कैंचीधाम आणि नीम करोली बाबा कोण आहेत? तर मी म्हणलं बाई हे व्हिडिओ मला 2-3 वेळेस मी कुठेतरी नाव ऐकलं, हे कोण आहेत बाबा? तर मी यूट्यूबवर टाकलं, टाईप केलं की कैंचीधाम. तर मला दनादन दनादन हे काय व्हिडिओ आले समोर एवढे, म्हणजे आपण जर का काही सर्च केलं तर ते खूप येतं ना आपल्याला. तर एवढे माझ्यासमोर व्हिडिओ झाले, एवढे माझ्यासमोर व्हिडिओ झाले, तर मला इंटरेस्ट वाटला ते व्हिडिओ बघायला की काय आहे बरं आणि हे कोण बाबा, आणि हे म्हणजे तिकडचे आहेत, दिल्लीच्या म्हणजे तिकडच्या साईडचे आहेत, UP MP हे साईड, आणि आपण तर महाराष्ट्रीयन, आपल्याला एवढं काय हे, आणि कैंचीधाम कुठे, आपण कसं जाणार. मग मी काय केलं, ते व्हिडिओ बघत राहिले आणि मला मग त्यांच्या खूप अशा गोष्टी कळाल्या की त्यांनी हे केलं आहे, ते केलं आहे. मग मला एकदम अचानक अशी डोक्यात अशी ट्यूब पेटली की अरे आपले स्वामी महाराज म्हणजे ते ह्याचे आहेत, पहिला सगळ्यात अवतार त्यांचा पंजाबच्या इकडे झालेला ना, ते कोणतं ग्राम, ते आत्ता मला नाव आठवत नाही, पण ते एक ग्राम कुठलं तरी आहे, खेडे छेले ग्राम काहीतरी. तर तिथे स्वामी महाराजांचा पहिला अवतार झाला होता ना, गणपती मूर्तीतून ते गोट्या खेळायला आले होते आणि तो मुलगाही हिंदीच होता. माझ्या अंगावर आत्ताही शहारा आला. आणि स्वामी महाराज किती आपले हिंदी भाषा बोलायचे, म्हणजे त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये हिंदी भाषा होती, अर्धी मराठी अर्धी हिंदी असं ते बोलायचे. तर मग मला असं वाटलं की हे साधासुद्धा कुणी नसून हे आपले स्वामी महाराजच आहेत.
जेव्हा ते अक्कलकोटमध्ये लीला करत होते, तिकडनं ते कधी कधी गायब व्हायचे, तर ते इकडे दिसत असतील आणि इकडेही अवतार करत असतील. आणि ते कैचीधामच्या तिकडनं गायब व्हायचे कधी कधी 8-8, 15-15 दिवस आणि ते इकडे दिसत असतील अक्कलकोटमध्ये. म्हणजे मला माणसाला जिवंत करणारा एकच व्यक्ती होता, म्हणजे स्वामी महाराज, जे गुरु होऊन गेले किंवा जे असे म्हणतात ना दैवी पुरुष होऊन गेले, तर हे आपले स्वामी महाराज ह्यांच्याचकडनं आपण ऐकलं की माणसाला जिवंत करण्याची शक्ती आहे त्यांच्यामध्ये आणि नवनाथांमध्ये. हे जे सगळे नाथ संप्रदाय आहे ह्या सगळ्यांमध्ये आपण ऐकलेलं आहे. तर सेम मी हे नीम करोली बाबांच्या वेळेस ऐकलं की ते पण आहेत. मग मी काय केलं की <clears throat> आता हे नीम करोली बाबा कुठे आहेत, मग मिस्टरांना सांगितलं की हे आपण बघूयात कुठे आहेत, आपण जायचं का. मग आम्ही ते बघितलं तर आपल्या पुण्यापासून भरपूर लांब येते, म्हणजे 38 तास वगैरे किंवा 40 तास इतके पण जाऊ शकतात इथून तिकडे जायला. आणि बाळ छोटं, थंडीचे दिवस, माझ्याकडे शेरू आहे, परत एक बेला आली आहे, परत एक शुक्रवारी माझ्याकडे एक नवीन कुठलं एक नवीनच ब्रीड आलं आहे, पळून कोणाचं तरी आलं आहे आणि ते घरात घुसलं आणि ती फिमेल आहे. आता मला तिला काढता पण येत नाही कारण ती फिमेल आहे, ती बाहेर पडली तर तिला दुसरे कुत्रे खूप त्रास देतील आणि ती चांगल्या घरची आहे वाटतं, सुटून आली आहे ती. तर ती पण आहे आत्ता 2-3 दिवस झालं. तर हे शेरू बेला आहेत, त्यामुळे मला असं घर सोडून एवढं सगळं काम हे करून बाळाला घेऊन एवढ्या दूर जाता येत नाही. म्हणून मला लागला ध्यास की आता हे कुठे मिळतील आपल्याला, कुठे भेटतील आपल्याला. तर आता पुण्यामध्ये तर ना खूप असं म्हणजे हिंदी लोकं आहेत, भरपूर आहेत, पण जिथे तिथे आपण जाऊ तिथे स्वामी महाराज दिसतात आता आपल्याला, शंकर महाराज दिसतात, बाकीचे देव तर पहिल्यापासून दिसत असतात. तर काय झालं माझं की मी त्यांना अशी ध्यास लागल्यासारखी शोधतीये, कुठे भेटतील, कुठे भेटतील, कुठे ते फोटो दिसेल, कुठे त्यांचा फोटो आपल्याला एखादा मिळेल बघायला. आणि मला असं कुठेतरी माइंडमध्ये क्लिक होतं जे त्यांचं चादर म्हणजे ते झोपलेला जो फोटो आहे, असे आडवे पडलेत आसनावर, बेडवर आणि एक चादर गुंडाळलेली आहे, तो माझ्या डोळ्यासमोर फोटो येतोय की मी कुठेतरी एका मारवाड्यांच्या दुकानात हा फोटो खूप वर्षापूर्वी पाहिलेला आहे, खूप वर्षापूर्वी. आणि मी असं आपण सामान घ्यायला थांबतो तेव्हा असं बघतो ना, तर मी म्हटलं हे त्यांचे देव का, असं म्हणजे माझ्या डोक्यात असा विचार केलेला मला आठवतंय, थोडंसं कुठेतरी पाहिल्यासारखं आठवतंय. मग मी आत्ता सध्या काय केलं, मी महिनाभर मी त्यांचं सर्च करते, सगळं बघते. तर कुठे हेअरकटचं दुकान असेल, कुठे मारवाड्याचं दुकान असेल, तर मी ध्यास लागल्यासारखं शोधतीये की कुठेतरी त्यांच्या इथे फोटो दिसेल आपल्याला, कुठेतरी फोटो दिसेल.
आणि माझ्या घरी फोटो आलेला मी तुम्हाला तो व्हिडिओमध्ये सांगितला आहे, जे मी ते एका काकांशी बोलत होते ते मी तुम्हाला सांगितलं आहे, ते तुम्ही ऐकलं आहे सगळ्यांनी. तर माझ्याकडे फोटो पण आला, मग कोणीतरी येऊन चहा पण मागितला मला. आणि ज्या दिवशी माझ्याकडे ही फिमेल डॉग आली त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या इथे नवीन बिल्डिंग झाली आहे मागच्या साईडला, तर तिथे अशी खूप लोकं आली आहेत राहायला नवीन. आणि पलीकडची बिल्डिंगवाले पण ह्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट झालेले आहेत कर्वेनगरमधलेच. तर एक गुरुजी आले. गुरुजी असे दोघं तिघं जणं, आम्ही जेव्हा त्या कुत्रीला घेऊन म्हणजे ती आमच्याकडे फिमेल डॉग आली आहे, तिला आम्ही घेऊन शोधत होतो ही कोणाची आहे, कोणाची आहे, कोणाची आहे, सगळ्यांना विचारत होतो. इथल्या सगळ्या बंगल्यांमध्ये आम्ही जाऊन जाऊन चौकशी केली, बिल्डिंगमध्ये चौकशी केली की ही कोणाची आहे, ती परत घेण्या ते शोधत असतील. तर तिला खूप शोधलं आणि तिला कोणी नाही तिचं सापडलं, म्हणून तिला परत आम्ही घरी घेऊन आलो. कारमधनं येत होतो, कारमधनं मी उतरतीये बघतीये कारमधनं उतरताना तर एक तिघं चौघं जणं, दोघं तिघं जणं हे होते गुरुजी. तर मी म्हणलं अरे हे कोण गुरुजी आहेत आणि हे कुठे आलेत? म्हणजे ते आले तर माझ्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये ते सगळीकडे फिरून गेले, ते त्यांची फॅमिली शोधत होते, त्यांचा मुलगा राहतो इकडे. तर आम्ही यायच्या आधी ते माझ्या इथे येऊन गेले आणि मी आल्यानंतर मी मिस्टरांना म्हणलं, अहो हे जरा वेगळेच वाटत आहेत, त्यांच्या पायात चप्पल नाही काही नाही, हे कुठले तरी गुरुजी आहेत, आपण यांचा नंबर घेऊ, कुठली पूजा वगैरे सांगायची असेल तर आपण त्यांच्याकडनं करून घेऊ. तर मिस्टर म्हणाले ठीक आहे. तर आम्ही त्यांना बोलवायचा प्रयत्न केला. गेट उघडून बाहेर गेलो आणि त्यांना हाक मारली की तुम्ही कोणाकडे आलात? तर ते म्हणले इथे माझा मुलगा राहतो मागच्या ह्याच्यात, नवीन राहायला आला आहे, मला काय ते ठिकाण माहिती नाही आहे, त्यामुळे मी शोधतोय. तर आम्ही म्हणालो आमच्या घरी या ना 2 मिनटं, मग तुम्ही इथे शेजारी आलात तर या आमच्या घरी. मग ते आले आणि ते विचारलं तर ते कोण होते ते मला आता नीट आठवत नाही आहे, पण ते एक महादेवाचं मंदिर आहे आणि तिथले मेन पुजारी आहेत. म्हणजे इतके मोठे महादेव आहेत, मला आता त्यांचं नाव माहिती नाही, म्हणजे नीट आठवत नाही आहे कुठले, पण ते त्या मेन पुजारी होते. ते चप्पल घालत नाहीत, कोणाच्या इथलं अन्न ग्रहण करत नाहीत आणि ती व्यक्ती एवढी मोठी होती आणि इथे येऊन बसले आमच्याकडे. ते दोघंजणं त्यांचे जे सोबत होते ते आले, त्यांचा एक नातू आला, एवढे सगळेजणं आले. मग मी पाणी ऑफर केलं आणि त्यांना सांगितलं की मग त्यांनी माझं सगळं पाहिलं, म्हणले वा खूप सुंदर, मला खूप आवडलं. आणि मग त्यांनी हा नीम करोली बाबांचा फोटो पाहिला आणि म्हणाले हे तर नीम करोली बाबा आहेत. तर आम्ही म्हणलो हो. तर मग माझ्या एक डोक्यात प्रश्न होता, त्यांना विचारला मी की मला महाप्रसाद करायचा आहे, करू का? तर ते म्हणाले हो कर ना.
तर आता हा बघा खूप मोठा अनुभव आहे. हा महाप्रसाद माझ्याकडनं बोललं म्हणजे मी बोलली त्यांना महाप्रसाद करायचा आहे हा शब्द. आणि ते गेल्यानंतर मग आम्ही काय ठरवलं की आता काय करायचं आपण. आता मी वेड्यासारखी जिथे तिथे हे नीम करोली बाबा कुठे दिसतील, हा स्वामींचाच अवतार आहे. आणि हे हिंदी म्हणजे हे तिकडचे झाले, UP MP कडचे, आणि आपले स्वामी महाराष्ट्रातले झाले. तर आता हे दोन्हीकडचे स्वामी महाराज हिंदी बोलायचे आणि दोन्हीकडचे गुरु म्हणजे आपण एकच म्हणू शकतो स्वामी महाराज. आणि मला नेहमी स्वामी महाराजांना ताट वाढताना मी जेव्हा त्यांच्यासाठी एक वेगळं ताट घेऊन आले जेवणाचं, तेव्हा मला दोन आणायची होती की दोन घेऊयात. पण म्हणलं अरे शंकर महाराजांनी स्वामी महाराजांना एकच ताट मी नेहमी देते की हे घ्या दोघंही या, स्वामी महाराजांना बोलवते आणि शंकर महाराज तर आलेच त्यांच्यामध्ये. तर असं पण हे अजून एक ताट घ्यायची ओढ का माहिती नाही अशी माझ्या मनात की अजून एक ताट घ्यायला पाहिजे. तर आत्ता मला काय करायचं आहे की माझ्या इथे हा व्हिडिओ खूप मोठा होतोय पण तुम्ही ऐका. मी माझं जेव्हा नीट हे घराचं सगळं होणार आहे, थोडं बाळ थोडंसं मोठं होईल अजून एक वर्षभरात, तर मला स्वामी महाराजांना शेणाची रूम बनवायची. शेणाची रूम म्हणजे कशी, रूम बांधलेलीच असणार पण त्याला प्लास्टर न केलेली, ते जे स्लॅब असतं ना ते सगळं होतं आणि ते सिमेंटचं असतं, त्याच्यामध्ये शेण भरायचं आणि सगळी शेणाची रूम करायची, खाली फरशी घालायची नाही, शेणाचीच पूर्ण शेणाची रूम करायची आणि स्वामी महाराजांना व्यवस्थित आसन करायचं असं माझ्या डोक्यात आहे. तर हे जेव्हा नीम करोली बाबांचे मी व्हिडिओ बघितले तर मी म्हटलं बाबा त्या शेणाच्या रूममध्ये मी तुम्हाला पण एक आसन देते, म्हणजे माझ्या तोंडातनं निघालं की तुम्हालाही एक आसन देते. तर <clears throat> आता मला काय करायचं आहे की तशी मी जेव्हा रूम बनवेल तेव्हा बनवणार, पण माझ्याकडे आता ह्यांचं पण आसन आहे. हे नीम करोली बाबा पण माझ्याकडे आले आता आणि मी ह्यांना आणलेलं नाही, ते आले माझ्याकडे, कसे कसे आले काय काय आले ते सगळं मी तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगेन. हा व्हिडिओ कारण खूप मोठा होणार आहे. तर आत्ता मी काय करणार आहे, मी जशी वेड्यासारखी पुण्यामध्ये नीम करोली बाबांना शोधतीये तर मला जस्ट एक जण मिळाले की त्यांच्याकडे पण आहे, पण ते जस्ट आत्ताही सुरुवात करतात. मग मला जर महाप्रसाद मोठा घालायचा आहे तर मी आता काय करणार आहे की एक हॉल बघणार आहोत आम्ही, आणि हॉल बघून त्याच्यात मोठा म्हणजे जितका मोठा महाप्रसाद ठेवता येणार तेवढा महाप्रसाद ठेवणार आहे. आणि त्यांचे आवडते पदार्थ बिना कांदा लसूणचे आणि सात्विक आचारी बघणार आहोत. आणि त्यांना सुंदरकांड आवडतं, ते सुंदरकांडचं पारायण आम्ही बहुतेक 4 ते 5 जण, म्हणजे 5 जण 5 ग्रुप बोलवणार आहोत सकाळपासून संध्याकाळपर्यंत. एक सुंदरकांडचं पारायण असणार आहे, हनुमान चालीसा असणार आहे, तिथेच सत्यनारायण पण करू आपण. आणि पूर्ण म्हणजे नीम करोली बाबांचा पूर्ण म्हणजे इतकं सुंदर कार्यक्रम करायचा की सागर संगीत सगळं करायचं आपल्याला पुण्यामध्ये. आणि पुण्यामध्ये आत्तापर्यंत कधीच असं त्यांचं काही झालेलं नाही आहे. आणि आत्ता मी ऐकलं की मुंबईत पण एक मला जस्ट कळलं की एकांनी केलं आहे, पण पुण्यात अजून काहीच नाही आहे. तर पुण्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला महाप्रसाद ठेवायचा आहे, सुंदरकांडचं पारायण ठेवायचं आहे, हनुमान चालीसा ठेवायचा आहे आणि अजून एक काहीतरी आहे ते मला नीट अजून माहिती नाही, विनय चालीसा असं म्हणतात ते. आता विनय म्हणजे आपण विनय चालीसा म्हणू, पण त्या लोकांच्या भाषेमध्ये ते विनय म्हणतात, विनयला विनय, वीला बी करतात. तर ते विनय चालीसा का विनय चालीसा काय आहे तो पण प्रकार मी बघणार आहे. मग ते पण ठेवायचं आहे, सुंदरकांड ठेवायचं आहे, हनुमान चालीसा ठेवायचं आहे. आणि भव्य म्हणजे अख्खं पुण्यातली लोकं जेवायला आले तरी चालेल एवढा महाप्रसाद ठेवायचा आहे. नीम करोली बाबांच्या नावाने मला खूप मोठं एक महाप्रसाद करायचा आहे आणि हॉल घेऊन. आणि माझं सगळ्यांना असं म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांनी तिथे यायचं आणि माझ्या कर्वेनगरमध्ये तुम्ही इथे आल्यानंतर इथे यायचं, ह्या कार्यक्रमाला सहभागी व्हायचं, सगळ्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं. आणि माझं पोथीचं काम जे आहे इतक्या दिवस वर्ष पेंडिंग पडलेलं आहे, तर ते काम पण करायचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे पोथी वाटप होईल, महाप्रसाद होणार, एका हॉलमध्ये सगळेजणं अख्खे लोकं म्हणजे कोण कोण येत आहेत कोण कोण नाही, जे कोणी लोकं येतील त्यांना आपण जेवू घालणार आहे. दिवसभर इथे नीम करोली बाबांचा कार्यक्रम होणार आहे. स्वामी महाराजांसाठी भजनं ठेवूयात, म्हणजे असं खूप सुंदर भजन, कीर्तन, हनुमान चालीसा, हे सुंदरकांड, अजून ते कोण विनय चालीसा, हे सगळं करायचं आहे आपल्याला. तर बघू आता खूप मोठा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. तर मी माझ्या मिस्टरांना विचारलं, मग आता तुम्ही एवढं सगळं करू शकाल का? तर ते म्हणले हो मी सगळं मॅनेज करतो, तू टेन्शन घेऊ नको, तुझ्या डोक्यात आलं आहे, तुझ्या मनात आलं आहे तर आपण हे करूयात. आणि आपण कोणीच नाही करणार आहे हे ते म्हणत असतील की तुम्ही असं करा. आणि ते एवढे मोठे गुरुजी आले, तर त्या गुरुजींनी सांगितलं की हो करा तुम्ही, म्हणून आम्हाला अजून एक उत्साह मिळाला. आणि आता एवढा मोठा आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, तर सगळे सहभागी व्हा. अजूनही मी व्हिडिओ बनवणार आहे, तर तुम्ही सगळेजण या आणि प्रसादाचा आनंद घ्या, सगळ्या कार्यक्रमाचा आनंद घ्या. तिथेच आपण पोथी वाटप करूयात. तर इथेच मी व्हिडिओ थांबवते, खूप मोठा होत आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मोटिवेशन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? तर